नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम येथील श्री भ्रमरंबा मल्लिकार्जुन स्वामी वरला देवस्थानात मनोभावे पूजा करून दर्शन घेतले. मुंबई सोलापूर विमानसेवेने नवीन युगाची सुरुवात. मुंबई सोलापूर विमानसेवेचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आले असून जे या प्रदेशाच्या इतिहासासाठी एक महत्त्वाचा क्षण आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत विरोधकांनी केलेल्या गोंधळाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमात काय प्रतिक्रिया दिली ते ऐकूया.
काही राज्याचं इलेक्शन कमिशन आहे, स्टेट इलेक्शन कमिशन, हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं, सगळे अधिकार त्यांना आहे. वोटर लिस्टच्या संदर्भात ते जी काही लोकसभा विधानसभेची वोटर लिस्ट आहे ती पहिल्यांदा अडॉप्ट करतात आणि मग सगळ्यांना त्याच्यावर ऑब्जेक्शनची संधी देतात, त्याच्यावर ॲडिशन डिलिशनची संधी देतात. या संधीच्या मध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे. हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत. आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये आहे, पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलं आहे. हो, आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे. इलेक्शन चांगले झाले पाहिजेत, आमची तयारी आहे. वोटर लिस्टमध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील, आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
गडचिरोलीत माओवादी समाप्तीचा नवा अध्याय सुरू. गडचिरोली येथे सहा कोटीचे बक्षीस असणाऱ्या वरिष्ठ माओवादी कमांडरसह इतर साठ माओवादींचे आत्मसमर्पण.
तर एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. भूपती यांच्यासह तब्बल साठ माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय.
आज गढ़चिरौली में हम देख सकते हैं कि हमारी जो सी सिक्सटी है।
महाराष्ट्राची समृद्ध संस्कृती आणि मोहक अशा पाच समुद्र किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे ब्लू फ्लॅग नामांकन प्रमाणपत्र मिळण्याचा मान पटकावला असून ही बाब आपल्या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. सर्व देशवासियांसाठी अभिमानाचा क्षण.
डी आर डी ओ इंडियाद्वारे स्वदेशी विकसित केलेल्या military parachute system M C P एसने बत्तीस हजार फूट उंचीवरून फ्रीफॉल जम्पची चाचणी यशस्वीरित्या पार पाडली. राष्ट्राच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर असणाऱ्या एन एस जी जवानांच्या शौर्याला आणि त्यांच्या परिवाराच्या समर्पणाला आपली बातमीच्या माध्यमातून सलाम. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.